पुण्यात नामांकित कॉलेज समोर अंमली पदार्थांची राजरोसपणे विक्री होत असल्याचा प्रकार समोर आलाय. पुण्यातील नामांकित कॉलेज समोरच विक्रीसाठी आणलेला अंमली पदार्थाचा मोठा साठा सापडला असून चक्क महाविद्यालयाच्या गेटवरच अंमली पदार्थांची विक्री होत असल्याचे समजतंय. पुण्यातील आझाद समाज पार्टीकडून अंमली पदार्थ विक्रीचा पर्दाफाश करण्यात आला असून तुम्ही ही दृश्य आपला आवाजच्या माध्यमातून पाहत आहात. विक्रीसाठी आणलेला लाखो रुपयांचा गांजा आझाद समाज पार्टीकडून पकडण्यात आलाय. गेल्या अनेक दिवसापासून दररोज या महाविद्यालयासमोर अंमली पदार्थांची विक्री होत असल्याचा संघटनेचा आरोप आहे. पकडलेला गांजा हा दररोज विद्यार्थ्यांना विकला जायचा असे देखील समोर आलंय. विमाननगर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाहुयात.
संभाजी कॉलेजच्या समोर पार्किंग आहे. त्या पार्किंगमध्ये विमाननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा पूर्ण गांजा सापडलेला आहे आणि इथं पूर्ण पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. त्यात माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व पुण्याचे सी पी पोलीस कमिशनर यांनी तात्काळ पोलीस कमिशनरला निलंबित करण्यात यावं व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्या पदाचा तात्काळ राजीनामा देण्यात यावा. आझाद समाज पार्टीच्या वतीने व पॅन्थर आर्मीच्या वतीने या पूर्ण महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. हे पूर्ण गांजा सापडलेला आहे. इथं ड्रग्स आहेत, बाकीचे अजून काय पाकिटे गावलेले आहेत, तरी पूर्ण पोलीस प्रशासनाचं याच्यावर दुर्लक्ष आहे. पोलीस प्रशासन काय करतंय? इतक्या दिवस जर आपल्या हद्दीत जर बेकायदेशीर धंदे चालत असेल तर पोलीस प्रशासन काय करतंय? पोलीस प्रशासनाने स्वतः डिक्लेअर करावं. ह्याच्या पाठीमागे मोठ्या मोठ्या नेत्यांचे हात आहेत, तर ही डिक्लेअर हो आणि डायरेक्ट जी बी काय असेल ती सिद्ध करावं शासनाने. जर शासनाने नाही सिद्ध केल्यास याला जिम्मेदार शासनच राहील. इथं लहान लहान मुलांचे जे हत्या होत आहेत, जे मुलं महिलांवर अत्याचार होत आहेत, या गांजाच्या माध्यमातूनच होत्यात. आम्ही या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करत आहे.